नमस्कार. कानून के हाथ लंबे होते हैं, हिंदी सिनेमातील हा अगदी घिसापिटा डायलॉग आणि तो बऱ्याच अंशी खरा देखील आहे. परंतु गुन्हेगार जर पोलीस अधिकारीच असेल तर त्याच्यापर्यंत पोहोचणं जरा अवघडच जातं. परंतु गुन्हेगार कुछ ना कुछ सुराग पीछे छोड जाता है, या दुसऱ्या डायलॉगचा प्रत्यय सध्या महिला पोलीस अधिकारी Ashwini bidre यांच्या हत्याकांड तपासात आला. या गुन्ह्यातील आरोपी सुद्धा एक पोलीस अधिकारी असल्याने त्याने भविष्यातील तपासाची दिशा व शक्यता पडताळून आपलं कृष्णकृत्य लपवण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र त्याच्या मोबाईल चॅटिंगमध्ये एका अक्षराची चूक झाली आणि पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठला. सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashwini bidre यांची 9 वर्षापूर्वी हत्या झाली होती. या हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र त्यावेळी हादरून गेला होता. मात्र पोलिसांनी, त्यातही एका महिला पोलीस अधिकाऱ्याने या प्रकरणाचा योग्य दिशेने तपास करून खऱ्या गुन्हेगारांचा पर्दाफाश करण्यात यश मिळवलेलं आहे. ही महिला अधिकारी कोण आहे व हे हत्याकांड कसे घडवून आणले व त्या कुटुंबाने यात कसा संघर्ष केला, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. अश्विनी जयकुमार बिद्रे या मूळच्या Kolhapur च्या. 2005ला त्यांचा विवाह Hatkangale येथील Raju gore यांच्याशी झाला व त्या अश्विनी गोरे झाल्या. लग्नापूर्वीच 2000 सालापासूनच त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होत्या आणि 2011 साली त्या पोलीस दलात रुजू देखील झाल्या. सुरुवातीला पुणे, नंतर सांगली, रत्नागिरी व कळंबोली या ठिकाणी त्यांची पोस्टिंग झाली होती. सांगलीत असतानाच त्यांची वरिष्ठ पोलीस अधिकारी असलेल्या Abhay Kurundkar यांच्याशी ओळख झाली व तिथूनच त्यांची त्यांच्याशी जवळीक देखील वाढली. पुढे त्यांची रत्नागिरीला पोस्टिंग झाल्यावर देखील तो त्यांना रत्नागिरीला भेटायला जायचा असं देखील पोलीस तपासात स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर 2016 साली Kalamboli police स्टेशनला त्या कार्यरत असतानाच तिथूनच त्या बेपत्ता झाल्याची नोंद Kalamboli police स्टेशनला आहे. बेपत्ता होण्याच्या काही तास अगोदर त्या ठाण्यातील एका हॉटेलात Abhay Kurundkar याला भेटल्याचे निष्पन्न झाले होते. मात्र त्यानंतर काहीच दिवसात त्यांचा तुकडे करून टाकलेला मृतदेह वसईच्या खाडीत आढळून आला होता. एका महिला पोलीस निरीक्षकांच्याच हत्येने पोलीस प्रशासन पुरते हादरून गेले होते. सुरुवातीपासूनच या प्रकरणात अभय Kurundkarसह Mahesh palnikar, Kundan bhandari, राजेश पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मात्र Kurundkarचे वरिष्ठ पातळीवरील राजकीय नेत्यांशी असलेल्या संबंधामुळे हे प्रकरण संथ गतीने चाललं होतं. शेवटी उच्च न्यायालयाला यात हस्तक्षेप करावा लागला व त्यानंतरच या प्रकरणाने गती घेतली.
आता या हत्याकांडाशी नेमकी पार्श्वभूमी काय होती ते आपण पाहूयात. सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashwini bidre या बेपत्ता होण्यापूर्वी मुख्य आरोपी Abhay Kurundkar याला ठाण्यात भेटल्या होत्या. त्यानंतर दोघेही एकाच गाडीतून कुरुंदकरच्या घरी गेल्याचेही तपासात निष्पन्न झाले आहे. आणि त्याच दिवशी म्हणजे 11 एप्रिल 2016च्या मध्यरात्री त्यांची हत्या करण्यात आली व त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करून त्याची विल्हेवाट लावण्याचा देखील प्रयत्न झाला. आणि या कामी कुरुंदकरचे मित्र Mahesh palnikar आणि Kundan bhandari यांनी त्याला मदत केली होती. विशेष म्हणजे अश्विनी यांची हत्या झाल्यानंतरही त्या जिवंत असल्याचे भासवण्याची एक शक्कल Kurundkar याने लढवली. त्याने अश्विनी यांच्या मोबाईलवरून सुरू असलेले चॅटिंग तसेच स्वतः पुढे चालू ठेवले आणि इथंच तो फसला. अश्विनी यांच्या मोबाईलवरून how are you असे टाईप करताना यू या शब्दासाठी YOU असे त्याच्याकडून टाईप केले गेले. अश्विनी यांचं यापूर्वीचं चॅटिंग तपासलं असता त्यांनी आजवर यू या शब्दासाठी कायमच इंग्रजी अल्फाबेट असलेल्या यू या शब्दाचा वापर केल्याचा पाहायला मिळतं. दोघांचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याशी बोलल्यानंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की अश्विनी यांनी आपल्या चॅटिंगमध्ये कधीच यू हा शब्द पूर्ण स्पेलिंगमध्ये लिहिला नव्हता. त्या कायमच यू साठी इंग्रजी अल्फाबेट यूचा वापर करीत असायच्या. तर दुसऱ्या बाजूला Kurundkar कायमच यू या शब्दासाठी YOU असाच शब्द वापरायचा आणि पोलिसांनी हाच धागा पकडून चौकशी सुरू केली. तपासादरम्यान त्याचा मित्र महेश पळणीकरने कुरुंदकरने अश्विनी यांच्या डोक्यात बॅट घालून त्यांची हत्या केल्याची कबुली दिली आणि तो आणखीनच अडचणीत आला. सोशल मीडिया, प्रसारमाध्यमे तसेच विधानसभेत देखील या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटले होते. सर्वांनीच हा विषय लावून धरल्याने तसेच महिला पोलीस अधिकारी संगीता अल्फान्सो यांनी या प्रकरणात विशेष झोकून देऊन काम केल्याने व अश्विनी यांचे पती Raju gore यांनी देखील शेवटपर्यंत या प्रकरणामध्ये संघर्ष केला, त्यामुळेच गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. Ashwini bidre प्रकरणात बडतर्फ पोलीस अधिकारी Abhay Kurundkar दोषी असल्याचं आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. कलम 302 नुसार त्याच्यावर शिक्षा देखील होईल. तर याच प्रकरणातील एक आरोपी राजेश पाटील याची कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. तर इतर आरोपींविरोधात मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा आरोप सिद्ध झाला आहे, त्यामुळे ते देखील शिक्षेस पात्र ठरणार आहेत. या प्रकरणात एकूण 80हून अधिक साक्षीदार तपासण्यात आले असून सायबर एक्सपर्टच्या मदतीने Ashwini bidre व मुख्य आरोपी Abhay Kurundkar याच्या मोबाईलवरून फेसबुक, व्हॉट्सअप, लॅपटॉप व इतर सोशल मीडियाच्या ॲपमधून पोलिसांनी महत्त्वाचा डाटा हस्तगत केला आहे. सदरच्या प्रकरणामध्ये हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यार आजपर्यंत सापडलं नसलं तरी देखील तांत्रिक पुरावे खूपच महत्त्वाचे ठरले आहेत.
लवकरच या प्रकरणातील दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यानंतर आरोपींना शिक्षा सुनावली जाईल. मात्र सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं ब्रीदवाक्य मिरवणाऱ्या पोलीस प्रशासनातीलच काही पोलीस अधिकारी व राजकीय नेत्यांकडूनच या प्रकरणात सुरुवातीला पांघरून घालण्याचं काम केलं गेलं. त्याचीही चौकशी या निमित्तानं होणार का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जर पोलीसच या राज्यात सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांच्या सुरक्षेचा भरवसा कुणी आणि कसा द्यायचा, हा प्रश्न देखील पुन्हा एक वार ऐरणीवर आला आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.